भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस चा कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्या अनुषंगाने सोलापूर जिल्हा प्रशासन लोकसभा निवडणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी तयारीला लागलेले असून त्याच अनुषंगाने माध्यम कक्षामार्फत सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाची सन एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार एकोणीस पर्यंतची संदर्भ पुस्तिका तयार करण्यात आलेली आहे या पुस्तिकेचे प्रकाशन विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते नियोजन भवन येथील सभागृह झाले यावेळी जिल्हाधिकारी अधिकारी कुमार आशीर्वाद अप्पर जिल्हाधिकारी तथा माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंग ठाकूर निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार पोलीस शहर उपायुक्त दीपाली काळे अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर जिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी उपजिल्हाधिकारी महसूर अमृत नाटेकर जिल्हा माहिती अधिकारी तथा माध्यम कक्षाचे नोडल अधिकारी सुनील सोनटक्के यांच्यासह अन्य सर्व नोडल अधिकारी उपस्थित होते विभागीय आयुक्त डॉ पुलकुंडवार व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघ संदर्भ पुस्तकाचे कौतुक करून ही पुस्तिका सर्व माध्यमे त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे या पुस्तिकेमध्ये लोकसभा निवडणूक सण एकोणीशे ऐंशी ते दोन हजार पर्यंतच्या सोलापूर जिल्ह्यातील दोन्हीही लोकसभा मतदारसंघात उमेदवारांना मिळालेल्या मतांची माहिती देण्यात त्याप्रमाणे सर्व निवडणूक संबंधी काम करणाऱ्या शासकीय यंत्रणेला तसेच उमेदवार व राजकीय पक्षांच्या अधिकारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निवडणूक तसेच निवडणुकी संबंधी स्थापन करण्यात आलेल्या संबंधित कक्षाचे सर्व नोडल अधिकारी याचे संपर्क क्रमांक या पदे देण्यात आलेले असल्याने ही पुस्तिका सर्वांसाठी उपयुक्त ठरेल असेही त्यांनी सांगितले भारत निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असून चार जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होणार आहे या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माध्यम कक्षाच्या वतीने एकोणीशे ऐंशी ते दोन हजार पर्यंत उमेदवारांच्या मतांची आकडेवारीसह अन्य निवडणुकीसंबंधी माहिती देण्यात आलेली आहेत याप्रमाणे यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम दोन हजार चोवीस सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाचा कार्यक्रम महाराष्ट्र राज्य मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय संपर्क क्रमांक सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी कार्यालय संपर्क क्रमांक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी नियुक्त नोडल अधिकाऱ्यांची यादी निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची यादी निवडणूक आदर्श आचारसंहिता मार्गदर्शक तत्वे राजकीय पक्ष उमेदवार यांच्या मार्गदर्शनासाठी आदर्श आचारसंहिता वृत्तपत्रांसाठी प्रेस काउन्सिलची मार्गदर्शक तत्वे इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र पेड न्यूज सोशल मीडियासह राजकीय जाहिरातीचे पूर्व प्रमाणीकरण सोशल मीडियासह इंटरनेटवरील मजकुराशी संबंधित आदर्श आचारसंहिता मतदानासाठी ग्राही असलेली ओळखपत्रे निवडणूक विषयक वेबसाईट व मोबाईल ऍप्लिकेशन्स आदींची माहिती देण्यात आलेली आहे